वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक असून 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा असल्याची प्रतिक्रिया खासदार धनंजय महाडिक यांनी दिली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पाचा संक्षिप्त आढावा धनंजय महाडिक यांनी कोल्हापुरात पत्रकार परिषदेत आज घेतला, त्यावेळी ते बोलत होते. या अर्थसंकल्पामुळे भारताचा सर्व स्तरावर विकास होणार असून विरोधकांना यावर टीका करण्याची जागाच उरली नाही, असं ते म्हणाले. या अंतर्गत देशात 50 पर्यटन केंद्र विकसित करण्यासाठी 50,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून या पर्यटन विकास स्थळांमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं महाडिक म्हणाले.
या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये देशातले 50 पर्यटन स्थळं विकसित करण्याची घोषणा झालेली आहे. आता यामध्ये कोल्हापूर म्हणून माझा प्रयत्न असणार आहे किंवा या विभागाचा खासदार म्हणून माझा प्रयत्न असणार आहे की कोल्हापूरचा समावेश त्या 50 डेस्टिनेशन्समध्ये व्हावा, कारण पर्यटन विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून लागणाऱ्या सर्व बाबी आपल्याकडे आहेत. उदाहरणार्थ आपल्याकडे 13 किल्ले आहेत, महालक्ष्मीचं प्राचीन मंदिर आहे, मोठ्या प्रमाणात जंगल आहेत, पाण्याचे मोठे स्रोत आहेत, वन्य प्राणी आहेत. या सगळ्या बाबी या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पोषक आहेत आणि मोठं जर बजेट आपल्याला मिळालं तर हे खूप मोठ्या प्रमाणात चांगली डेव्हलपमेंट करता येईल. कनेक्टिव्हिटी आपल्याकडे चांगली आहे, विमानसेवा आपल्याकडे आहे, रेल्वे सेवा आपल्याकडे आहे, रस्ते आता चांगले व्हायला लागलेले आहेत. तर या योजनेचा कोल्हापूरला फायदा होईल असं मला वाटतं.